माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांची 104वी जयंती कर्मवीर शंकरराव काळे कारखाना कार्यस्थळावरील स्मृती उद्यान येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येऊन मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व कार्यकर्त्यांकडून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी त्यांच्या समवेत समाजकारणात सक्रिय सहभागी असणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांनी मनोगतातून आपल्या भावना व्यक्त करून त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. याप्रसंगी माजी आमदार अशोकराव काळे, अनिलराव शिंदे, स्नेहलताताई शिंदे, आमदार आशुतोष काळे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे, कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवण, उपाध्यक्ष नारायणराव मांजरे, ज्येष्ठ नेते छाबुराव आव्हाड, पद्मकांत कुदळे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन शंकरराव चव्हाण, सर्व संचालक मंडळ, उद्योग समूह व संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, कर्मचारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, रयत संकुलातील शिक्षक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवर व कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना कर्मवीर शंकररावजी काळे यांच्या आठवणींना उजाळा देताना सांगितले की साहेबांचे विचार अतिशय प्रेरणादायी होते. ते नेहमी सांगत, आपण पडलो तरी चालेल, परंतु पडल्यानंतर उठता आले पाहिजे. साहेब आज शरीराने जरी आपल्यात नसले तरी त्यांनी शिक्षण, सहकार, कृषी, सिंचन आदी क्षेत्रात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाच्या, पाणी प्रश्नासाठी त्यांनी केलेल्या संघर्षाच्या व प्रेरणादायी आठवणींच्या रूपाने ते कायम आपल्यात आहेत. साहेब कार्यकर्ते घडवणारं चालतं बोलतं ऑक्सफर्ड विद्यापीठ होते. या विद्यापीठात कर्तव्य, नैतिकता आणि परोपकाराची शिकवण देऊन साहेबांनी अनेक कार्यकर्ते घडवले. त्यांना स्वतःची ओळख निर्माण करून दिली असून सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात साहेबांच्या कार्याचा सुगंध आजही दरवळत आहे. सामान्य कार्यकर्त्यांना मोठं केलं, त्यांना राजकारणात संधी दिल्या आणि प्रत्येक कार्यकर्त्याला पोटच्या मुलापेक्षा जास्त प्रेम दिले. त्यांच्याकडे असणारे गुण कार्यकर्त्यांना बळ देणारे होते. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यानंतर रयत शिक्षण संस्थेची सेवा करताना रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांना दिलेला शब्द पूर्ण करून स्वतःच्या शिक्षण संस्था न काढता रयत शिक्षण संस्थेची भरभराट करण्यात त्यांनी धन्यता मानली. त्यामुळे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यानंतर कर्मवीर शंकररावजी काळे यांनीच रयत शिक्षण संस्थेला मोठं केलं. ते परीस होते. त्यांच्या पदस्पर्शाने कारखाना परिसराचे नंदनवन झाले. समाजकारण करत असताना त्यांनी कधीही जात पात धर्म पाळला नाही. आलेल्या व्यक्तींच्या अडचणी कशा सुटतील व त्यांच्या चिंता कशा दूर होतील यासाठी ते शेवटपर्यंत प्रयत्न करत असत, अशा शब्दात उपस्थित मान्यवरांनी कर्मवीर काळे साहेबांच्या आठवणींना उजाळा दिला.
साहेबांची 104वी जयंती आहे आणि आजच्या दिवशी रामनवमी पण आहे.
म्हणून यावर्षी रामनवमीच्या सगळे ठिकठिकाणी कार्यक्रम आपण साजरा करत असताना जयंतीचे कुठले कार्यक्रम अजून आज तर घेतलेले नाही, परंतु दरवर्षी आपण जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करत असतो, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो. त्या पद्धतीने आपण या किंवा पुढच्या महिन्यामध्ये जशा तारखा भेटतील त्या पद्धतीने कार्यक्रम घेऊ. आणि आजच्या या जयंतीनिमित्त जो काही आता विधानसभेचा 2024चा निकाल लागला, भरघोस असं मताधिक्य पूर्ण कोपरगाव मतदारसंघाच्या नागरिकांनी, मतदारांनी दिलं. मी त्यांचे आभारही मानतो. पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिली, मागच्या काळामध्ये संधी दिली, आताही संधी दिली. आताची संधी ही फार मोठी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे आणि म्हणून या पुढच्या या या काय म्हणतात टर्ममध्ये अजून कसे कामं मार्गी लागतील याचा माझा प्रयत्न राहणार आहे. मागेही राहिला, मागच्या काळामध्ये चांगले कामं झाले, पण सगळे झाले असं म्हणता येणार नाही आणि अजूनही कामं या 5 वर्षामध्ये करायची आहे. त्या पद्धतीने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने, मार्गदर्शनाने माझी वाटचाल किंवा माझा प्रयत्न आहे. आपण सर्वांचं प्रेम असंच राहू द्या एवढी विनंती करतो.